मित्रांनो, आज आपण ऐकणार आहात गवळण. खरंच राधा आणि कृष्णाची जोडी बघितल्यानंतर आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटते. तीच ही गवळण आज मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोजचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल. चला तर मग सुरुवात करूया. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा. पहिल्यांदा घेऊन जाते मी दूध, पहिल्यांदा घेऊन जाते मी दूध, वाटेवर उभा आहे असा गोविंद, वाटेवर उभा आहे असा गोविंद. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा. दुसऱ्यांदा घेऊन जाते मी ताक, हळूहळू कृष्ण मला मारितो हाक. दुसऱ्यांदा घेऊन जाते मी ताक, हळूहळू कृष्ण मला मारितो हाक. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा. तिसऱ्यांदा घेऊन जाते मी दही, हळूहळू कृष्ण माझ्या मागे मागे येई. तिसऱ्यांदा घेऊन जाते मी दही, हळूहळू कृष्ण माझ्या मागे मागे येई. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा. चौथ्यांदा घेऊन जाते मी लोणी, चौथ्यांदा घेऊन जाते मी लोणी, हळूहळू कृष्ण माझी वडीतो वेणी, हळूहळू कृष्ण माझी वडीतो वेणी. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा. चुंबळ मोतियाची डोईवर पाण्याचा घडा, या नंदाच्या हारीन मला मारिला खडा.